नमस्कार, शिवशाही पैठणीमध्ये सर्वांचं स्वागत. आज मी पेपर सिल्कच्या काही साड्या घेऊन आलोय. एकदम काय म्हणतात, एकदम हलक्या फुलक्या आणि एकदम जबरदस्त असलेली बॉर्डर, कैरी आणि पिसारा असलेली बुट्टी. तर तुम्ही जवळून बघू शकता जरा, त्याची बुट्टी एकदम अप्रतिम आहे आणि त्याचं लुक, त्याचे शाईन आणि कपड्याचं जे फील आहे ना, तुम्ही ब्रँचला येऊनच भेट द्या आणि साडी कशी ते बघा. कपडा म्हणजे कपडा आहे, बॉर्डर तर अप्रतिम आहे, बॉर्डरचा काही विशेष नाही, एकदम लाईट वेट, चर चर कपडा उभा असतो, एकदम एकदम जबरदस्त. तर याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन एकशे एक हटके, सेल्फ कलरमध्ये डिझाईन एकदम बेस्ट. आणि हे जर का तुम्ही लग्न कार्याची खरेदी करायची विचारत असाल तर तुम्ही आमच्या ब्रँचला भेट द्या. आणि हे डिसेंट लुकसाठी आहे, म्हणजे जास्त काही भरगच्च बॉडी किंवा खूप म्हणजे चमचम करणारी साडी नाही, साधा पदर आहे आणि बुट्टी वगैरे एकदम सिम्पलमध्ये स्वीट दिली आहे. याची क्वालिटी बघू शकतात. माझ्या आता तुम्हाला फील समजणार नाही या सिल्कचा, पेपर सिल्क आम्ही म्हणतो. आणि कपडा एकदम अप्रतिम आहे. ह्या हा पॅटर्न कंचीपुरममध्ये जातो ॲक्च्युली, म्हणजे कंचीपुरम टेस्ट आहे साऊथची. तर या साड्या एकदम अप्रतिम. तर ग्रीनमध्ये हा पण एक बेस्ट कलर कॉम्बिनेशन. याची जरा बुट्टी वेगळी दिली आहे, तुम्ही बुट्टी बघू शकता पूर्ण. ही अशी शाईन शाईन तर एकदम त्याचं लुक म्हणजे लुक आहे. लुक बघा, तुम्हाला लुक लगेच कळेल. बॉर्डर पण इतकी सुंदर, असं अप्रतिम वर्क केले बॉर्डर मध्ये, एकदम सिंपल आणि एकदम स्वीट, छोटे छोटे बुट्टे. आणि ह्या सगळ्या प्युअर सिल्क मध्ये याचा प्राइस जाणून घेण्यासाठी जरा शेवट शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तुम्हाला प्राइस मी सगळ्या व्हिडिओ सांगत असतो, पण तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघत नाही, लगेच कमेंट करता प्राइस सांगा सर. हे बघा कलर कॉम्बिनेशन बघा, इतका अप्रतिम, इतका स्वीट. हे सर्व अपडेटेड स्टॉक आहे, मार्केटमध्ये एकदम नवीन, अजून आलेला पण नाही. तर तुम्ही आमच्या शॉ शॉपमध्ये भेट द्या. प्युअर सिल्कच्या पेपर, प्युअरमध्ये पेपर सिल्क शाईन बघा तुम्ही धुपच्यामध्ये, एकदम जबरदस्त. तर एक रेडमध्ये पण आहे. तर हा रेडचा कलर इतका भारी दिसतोय. जर का तुम्ही कॉलेजसाठी साडी डेसाठी विचार करत असाल प्युअर सिल्कमध्ये धु धुमच करतील तुम्ही. तर याचा पदर पण एकदम लय भारी, काय सांगू. तर याच्यामध्ये अजून मी तुम्हाला व्हेरायटी दाखवतो. हे जरा वेगळे, ती जी रेंज होती ती जवळजवळ साडेआठच्या पुढे, साडेआठ हजारच्या पुढे आणि दहा हजारच्या आसपास. तर ही एक रेंज बघा तुम्ही, याच्यात पण तसंच काहीतरी काम आहे. याचा याचं मटेरियल जरा प्युअर सिल्कमध्ये, थिकमध्ये जरा, ते पेपरमध्ये होतं, पेपर सिल्कमध्ये ते जरा पातळ याच्यात होतं. तर याचे डिझाईन्स, या कंचीपुरमचे पॅटर्नचे डिझाईन्स एकदम छान छान आहेत. पण हे पैठणीसारखे कापड याचं प्युअर सिल्कमध्ये.
लग्न कार्य जर का विचार करत असेल तुम्ही आणि ह्या साड्यांची तुम्ही नऊ सहा वारी घेतली तरी तुम्ही नऊवारी सारखी नेसू शकता. ती कशी नेसायची काय नेसायची तुम्हाला तुमचे मेकअप आर्टिस्ट सांगतील, म्हणजे त्यांना माहीतच असतं ॲक्च्युली. तुम्ही बघा, ही एक बेस्ट रेड ग्रीनचं कॉम्बिनेशन, तर ऑरेंज हे ग्रीनचं कॉम्बिनेशन हेही बेस्ट आहे. हा एक कॉम्बिनेशन बेस्ट आहे धुपच्यामध्ये. तर असे एकशे एक कॉम्बिनेशन बघू शकता. हे एक कॉम्बिनेशन बघा, हे एक बघा, हे एक बघा, सगळे असे एकशे एक, जे येल्लोला ग्रीन, ग्रीनला पिंक, पिंकला रामा आणि धुपच्यामध्ये. तर असे भरपूर सारे आपले ब्रँचेसमध्ये डिझाईन्स आहेत. तुम्हाला कुठली साडी चांगली वाटली नक्की कमेंट करा आणि आमच्या ब्रँचला नक्की भेट द्या. पुण्याला आमची ब्रँच ओपन झाली, त्याला नक्की भेट द्या. धन्यवाद.